किती दिवसापासून त्रास होता?
1.75-2 महिने झाले.
बरं. याच्यावर काही डॉक्टर इलाज केलं तुम्ही?
केला होता.
केला होता का?
काय फरक वाटला नाही.
काय फरक वाटला? काय केलं?
जे फक्त गोळ्या औषध दिले, इंजेक्शन दिले.
अच्छा.
जेवढ्या पुरत्या गोळ्या खाल्ल्या की तेवढाच आराम मिळायचा.
काय काय त्रास होतो याचा? पायाला काय त्रास होतो तुमच्या?
कमरातून डायरेक्ट म्हणजे कळ लागायची, मुंग्या यायच्या, चालायला त्रास व्हायचा, वाकायला त्रास व्हायचा.
कशामुळे झाला हा त्रास?
जड उचलण्यामुळं.
जड उचलल्या, वजन उचलल्यामुळे हा त्रास झाला.
वजन उचललं.
म्हणजे कमरेत वाकून वजन उचललं त्याच्यावर.
हा.
आता तुम्हाला मी उपचार केलाय, उपचार केल्यानंतर आता काय वाटतंय तुम्हाला?
बरंच फरक पडला.
किती टक्के फरक पडला?
जवळजवळ 80-90% फरक.
80-90% फरक पडला. म्हणजे आता व्यवस्थित चालतं फिरते येते. मुंग्या आहे का आता पायाला?
मुंग्या नाही, नॉर्मल आहे आता काही जास्त.
नॉर्मल.
पहिल्यापेक्षा बरंच फरक पडला.
बराच फरक पडला. नक्कीच मित्रांनो, यांच्यासारखाच आपल्याला कंबरदुखीचा, बॅक पेनचा त्रास असेल, सायटिका त्रास असेल तर आराम मिळू शकतोय. एक वेळ Ganpat Maval pain relief सेंटरला एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही काय सांगशाल पेशंटला इथं तुमच्यासारख्याच?
पेशंटनी, प्रत्येक पेशंटने आले पाहिजे, बरंच फरक पडतो.
बिना औषधी आपल्या गोळ्या खायची काही गरज नाही.
हा.
जे काय आहे ते तात्काळ लगेच आराम.
हा, गोळ्या खायच्या नाही, काही नाही, लगेच आराम, आले आले आराम मिळतो.
आराम. नक्कीच, धन्यवाद.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला, एक वेळ Ganpat Maval pain relief सेंटरला अवश्य भेट द्या.